जेव्हा औरंगजेब राजगडवर गेला तेव्हा एका फिरस्त्याने त्याला राजांचा दरबार दाखवला आणि औरंगजेबने खोलीत डोकून बघितलं. दोन्ही बाजूनी लाकडी बैठका होत्या आणि पुढे कागद ठेवून लिहायला लाकडी ढोकळे होते. आणि त्या माणसाने सांगितलं की इथेच आमचे महाराज बसायचे. हे ऐकून औरंगजेबच्या अंगावर सरसरून काटाच आला. डोळे रागाने लाल झाले, पण मनातून एक भीतीची झुळूक पण फिरली. डोक्यात विचारांचं थारोळं माजलं आणि औरंगजेब म्हणाला, "यही है वह जगह जहाँ से सिवा ने आसमान छू लेने वाले मुगलिया सल्तनत की नींव में सुरंग लगाए, जहाँ सिवा हमारे मामा जान की उंगलियां काटकर, मुगल सल्तनत की नाक काटकर हमें बेआबरू करके भाग आया. यही से अफजल खान को मारने की साजिश की गई. मुगलिया सल्तनत का कीमती हीरा सूरत को बदसूरत करके पूरा खजाना इसी जगह गिना गया. पिछले चौबीस साल तक हमें फकीरों जैसे इस पहाड़ी मुल्क में दर दर भटकाने वाली जगह यही है." असे अनेक विचार औरंगजेबच्या डोक्यात आले आणि त्याचा ऊर दडपू लागला. पुढे आल्यावर उजव्या बाजूला मोठा सुळका बघून त्याचा ऊर दडपला आणि त्याला वाटलं की तो सुळका आपल्या.